श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हर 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 महादेव. जे कोणी स्वामीप्रिय बाळ या क्षणाला हा दिव्य संदेश ऐकत आहेत, हा दैवी संदेश ऐकत आहेत, त्यांच्यावर, त्यांच्या संपूर्ण कुटुंबावर देवाधिदेव महादेवांची निरंतर कृपा राहो आणि स्वामींचा आशीर्वाद सदैव त्यांच्यावर राहो. देव म्हणतात, बाळा, तू केलेली सर्व काही सेवा माझ्यापर्यंत येत आहे. मी जाणतो की तू खूप काही इच्छा ठेवत आहे. त्यातील सर्वाधिक तुझ्या मनाच्या जवळ असलेली इच्छा देव पूर्ण करण्यासाठी आज तुझ्यापर्यंत आले आहेत. आता तुला कुठलीही चिंता करण्याची आवश्यकता नाही, कारण ती सर्व काही चिंता आता या क्षणापासून दूर होण्यास सुरुवात होणार आहे. बाळा, माझा आशीर्वाद आणि चमत्कार तुझ्या दिशेने तीव्र गतीने येत आहेत, त्यांचा मनापासून स्वीकार कर. देव म्हणतात, बाळा, हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकलास तर भाग्यवंत ठरशील, कारण मी स्वतः तुझी निवड हा संदेश ऐकण्यासाठी केली आहे. म्हणून तू आज या संदेशापर्यंत आला आहे, कारण हा मी तुझ्यासाठीच योजिला आहे. संदेश ऐकताना मनात सकारात्मक भाव ठेव. तुझ्याकडे जे काही चमत्कार येणार आहेत, जे काही आशीर्वाद मी देत आहे ते मनापासून स्वीकार कर. मला माहीत आहे, खूप काही बाळ माझ्याकडे त्या यातना सहन करून आले आहेत. खूप काही वेळा कुण्या बाळांची ती फसवणूक त्या लोकांनी केलेली आहे. मी त्यांना आज या संदेशाच्या मार्फत सांगू इच्छितो की बाळा, आता तुमच्या त्या सर्व काही वेदना संपवण्यात येणार आहेत. माझा आशीर्वाद आता निरंतर तुमच्यासाठी कार्य करणार आहे. बाळा, ज्यांनी कुणी तुम्हाला ते त्रास मागील काळात दिले आहे ते आता खूप काही पश्चाताप करत आहेत. ते पश्चातापाच्या अग्नीत आहेत. तेव्हा शांत राहा, मन स्थिर ठेवा आणि ईश्वर चिंतन करा. तुमचा देवावर अधिकाधिक विश्वास बसत जाईल. असे काही तुमच्यासोबत घडणार आहे. जे कोणी प्रेमपूर्वक, श्रद्धापूर्वक हा संदेश ऐकत आहे त्यांना देवाचे अनुभव प्राप्त होतील. देवाच्या लीला ते आपल्या आयुष्यात पाहू शकतील. दैवी चमत्कार ते आकर्षित करतील.
तुम्ही कुठलीही केलेली सेवा वाया जात नाही. अगदी तुम्ही देवाला वाहिलेले जलसुद्धा देव स्वीकार करतात. देव तुम्हाला त्यामार्फत मोठा आशीर्वाद देण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. देव म्हणतात, बाळा, तुला असलेली काळजी मी नष्ट करीन. ज्यांना कुणाला त्या आरोग्याच्या समस्या आहेत त्यांनी माझे स्मरण जरी केले तरी मी त्या तुमच्या वेदना संपवण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. जर तू माझ्यावर विश्वास केला तर तू येत्या दिवसात पाहशील की तुझ्या त्या वेदना संपल्या आहेत. बाळा, जर तुम्ही सर्व काही माझ्यावर सोपवून निश्चिंत व्हाल आणि आपले कर्म योग्य रीतीने करत राहाल तर तुम्ही चमत्कार अनुभव कराल. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यासमोर तुझ्या जीवनाचे ते सत्य सांगण्यासाठी आज उपस्थित आहे. उद्या तुझ्यासाठी खूप मोठे काही परिवर्तन होणार आहे, जे तुझ्या आयुष्यात सर्वोत्तम प्रगतीदायक आणि आनंददायी ठरणारे असेल. बाळा, तुझी चिंता मी जाणली आहे, त्यावर माझा तो उपाय आहे. बाळा, तू नामस्मरण कर, तू माझ्या सर्वाधिक जवळ स्वतःला प्राप्त करशील. आम्ही तुमच्यासाठी असे काही निवडून देत आहोत जे तुमचे जीवन परिपूर्ण करणारे ठरेल. बाळा, उद्या तुझ्यासाठी असे द्वार उघडून देणार आहोत ज्यात तू प्रवेश करताच तुझ्या त्या सर्व काही संकटांचे निरसन होईल. तुझ्या सर्व काही इच्छांचे सत्यात रूपांतर होताना तू पाहशील, त्याचा अनुभव करशील. बाळा, ते द्वार तुमच्यासाठी यासाठी उघडल्या जात आहे कारण तुम्ही खूप काही कर्म अशी केली आहेत जी चांगल्या कर्मात मोजली जातात. बाळा, देवाकडे नक्कीच तुमच्यासाठी तो न्याय आहे, कारण देव तुम्ही केलेली कर्म पाहत आहेत. तुम्ही आता निश्चिंत होण्याची आणि आनंदी होण्याची वेळ आहे. तुम्ही आणि तुमचे संपूर्ण कुटुंब ज्या अवस्थेत आहात त्याही पेक्षा दुप्पट सुखात तुम्ही राहणार आहात, कारण तुम्ही देवांची आज्ञा पालन करत आहात. तुम्ही योग्य दिशेने ती कर्म करत आहात. त्यामुळे देवांचा आशीर्वाद आणि देवांचे चमत्कार तुमच्याकडे आकर्षित होत आहेत. बाळा, माझा निरंतर आशीर्वाद तुझ्यासाठी आहे आणि तुझ्या कुटुंबियांसाठी आहे. जे कोणी बाळ माझ्याकडे त्या आरोग्यासाठी प्रार्थना करत आहे त्याचे आरोग्य दिवसेंदिवस काही असे चांगले परिवर्तन अनुभव करेल की तो ते सर्व काही दुःख यातना विसरून आनंदी होईल. ज्यांना त्या वेदना आहेत, त्यांना ते दुःख आहे, ते सर्व काही माझ्या आशीर्वादाने या क्षणापासून संपायला लागेल. देव म्हणतात, माझ्या त्या काही बाळांना मी सांगू इच्छितो जे खूप काही यशासाठी प्रयत्न करत आहेत, त्यांना मी आज ती आशा देऊ इच्छितो की ते पुढील काळात ते मोठे यश संपादन करणार आहेत, कारण ते योग्य मार्गावर पुढे चालत आहेत. त्यांना असा दैवी आशीर्वाद प्राप्त आहे ज्यामुळे ते त्यांच्या कार्यात प्रवीण होत आहेत. बाळा, तुम्ही जे काही कर्म हाती घेतले आहे हे तुम्ही मान्य करता की ते देवानेच तुम्हाला दिले आहे. मग तुम्ही त्यात अधिक मन लावा आणि आपली प्रगती साध्य करा. देव म्हणतात, बाळा, तुझ्या जीवनात तू ते परिवर्तन आकर्षित करू इच्छितो, त्यामुळे तुझी प्रगती अधिकाधिक होणार आहे. त्या परिवर्तनासाठी तू सज्ज राहा, कारण ते परिवर्तन तुझ्यासाठी खूप काही शुभदायक ठरणार आहे. बाळा, तुझ्यासाठी असे मार्ग आम्ही निवडले आहेत ज्यामुळे तुझी प्रगती इथून पुढे दुप्पट वेगाने होणार आहे. जे कोणी बाळ माझ्याकडे त्या प्रेमासाठी विनंती करू इच्छिते, त्या नात्यासाठी विनंती करू इच्छिते, त्या मुलाबाळांना मी आज आशीर्वादाच्या रूपात काही देऊ इच्छितो. त्यांच्या मनवांछित ते सर्व काही प्राप्त करतील. त्यांना ते प्रेम मिळेल, त्यांना तो आशीर्वाद मिळेल ज्यासाठी ते माझी प्रार्थना करत आहेत. जे कोणी खूप काही व्रत करत आहेत त्यांच्या सर्वांचे ते व्रत सफलतेने परिपूर्ण होईल. या व्रताच्या प्रभावाने जो जो जे जे वांछित आहेत त्यांना ते ते सर्व काही प्राप्त होईल. जे माझ्याकडे त्या नात्यासाठी, त्या प्रेमासाठी अगदी प्रार्थना करत आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की त्यांना योग्य वेळेवर ते प्रेम, ते नाते प्राप्त होईल. त्यात शंका घेऊ नका. तुमच्या मनातल्या त्या शंका तुमच्या वैरी ठरतात. तेव्हा मनातून नेहमीच शंका कुशंकांना प्रवेश करू देऊ नका, कारण त्या तुमच्यात शिरल्या म्हणजे तुमचे मन विचलित होते. त्यापेक्षा देवाचे ध्यान करा, देवाचे चिंतन करा, त्यामुळे तुमच्या मनात त्या शिरणार नाही. बाळा, माझ्या आशीर्वादाने तुमच्या अवतीभोवती असे वलय निर्माण होते जे तुम्हाला आणि त्या तुमच्या नात्याला संपूर्णपणे सुरक्षित ठेवते. बाळा, आजही माझे हे सर्व काही वचन जे तू ऐकत आहेस ते सर्व काही सत्य आहेत. तुझ्यासाठी माझे आशीर्वाद निरंतर कार्य करत आहे. तू केलेली संपूर्ण सेवा माझ्यापर्यंत येत आहे. जो कोणी माझा बाळ श्रद्धेने निष्ठेने हा संदेश ऐकत आहे त्यावर माझी निरंतर कृपा राहील. त्याला ते उच्च स्थान प्राप्त होईल ज्यासाठी तो ते प्रयत्न करत आहे. त्याच्या आयुष्यात त्याला तो योग्य सन्मान प्राप्त होईल. त्याचे दिव्य तेज वाढेल. त्यात त्याला असे अनुभव प्राप्त होतील जे त्याला माझ्या अधिक जवळ जवळ आणतील. बाळा, तुम्ही जे काही कुटुंबांसाठी प्रार्थना करत आहात ती सर्व काही तुम्हाला सौभाग्य प्रदान करणारी ठरेल. जे कोणी माझे बाळ जे मला खूप काही आतुरतेने ते मला पूज्य मानतात आणि निष्ठावंत भक्त आहेत, त्यांची श्रद्धा भक्ती नेहमीच जिवंत राहील. त्यांना ते सुख प्रदान केल्या जाईल ज्यासाठी ते आमची प्रार्थना करत आहेत. माझ्या बाळा, जेव्हा तू डोळे मिटून माझे स्मरण करतोस त्या तत्क्षणाला मी तुझ्यापर्यंत येऊन तू मागितलेली इच्छा तुला देत आहे, यावर विश्वास ठेव. जे कोणी त्या खूप काही आनंदासाठी, कौटुंबिक सुखासाठी आणि त्या सौभाग्यासाठी खूप काही प्रार्थना करत आहे त्याला माझा आशीर्वाद निरंतर आहे की त्याचे सुख, समृद्धी आणि त्याचे सौभाग्य अधिकाधिक वाढत राहील. त्याच्या आयुष्यात त्याला कुठलीही कमतरता भासणार नाही. त्याच्या कर्मात तो असे कर्म करेल जे नेहमी कुणाला सुखदायक ठरतील. बाळा, मी तुझी निवड या संदेशासाठी केली आहे, कारण तू माझा प्रिय बाळ आहे. जे सर्वोत्तम कार्य करतात, जे इतरांची मदत करतात, त्यांना देवही सहजगत्या मदत करतात. बाळा, तेव्हा मनात कुणाबद्दल शंका कुशंका बाळगू नकोस. कुणालाही या ईश्वराचा, देवाचा बाळ मानून प्रत्येकाला समदृष्टीने पहा, कारण इथे प्रत्येक जण देवाने निर्मित केलेला आहे. तेव्हा तू काय, तो काय, माझ्यासाठी सर्व बाळ समान आहेत. ते सर्वच काही माझे प्रिय आहेत. बाळा, जे जे तुम्ही कर्म करता त्याप्रमाणे तुम्हाला फळाची प्राप्ती होते. म्हणून जे काही तुम्ही पाहता की तो खूप मोठा आहे, तो खूप लहान आहे, ज्याचे त्याचे कर्म आपल्या आपल्या हाती आहे. बाळा, तेव्हा नेहमी चांगले कर्म करा. तुम्ही अधिक प्राप्त करण्यासाठी जी काही धडपड करत आहात ते मी पाहत आहे. तुम्हाला काही दिवसात असे काही प्राप्त होईल जे तुम्हाला समृद्धीच्या वाटेवर घेऊन जाईल. निश्चिंत राहा. जी सेवा करत आहात ती पूर्ण श्रद्धा भक्तीने करा, कारण श्रद्धायुक्त अंतःकरण असेल तर ईश्वर तुमच्या हृदयात निवास करेल. देव म्हणतात, बाळा, आज मी तुझ्यापर्यंत येऊन तुला जे काही सांगितले आहे ते सर्व काही तुझ्यासाठी आवश्यक आहे. त्यामुळेच या संदेशामार्फत मी तुझ्यापर्यंत येऊन तुला सांगितले आहे. माझे आशीर्वाद निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर आहे. देव म्हणतात, बाळा, चांगले कर्म निरंतर करा, कारण त्यामुळे तुमचा आत्मविश्वास प्रबल होतो आणि ज्याचा कुणाचा आत्मबल वाढले असेल त्याला माझी प्राप्ती सहज होते, कारण तो प्रत्येक कर्म करण्यासाठी उत्सुक असतो आणि जो उत्सुक आहे त्याला ते सर्व काही प्राप्त होते जो ती इच्छा करतो. तुम्हाला ते यश कमवायचे आहे, त्यासाठी तुम्ही एक प्रयत्न करा. मी मोठे यश तुमच्या दिशेने पाठवत आहे. बाळा, नामस्मरण करत राहा. नामस्मरणाने तुझी आत्मबल वाढण्याची ताकद अधिकाधिक वाढते. त्यामुळे तू स्वतःचा आत्मविश्वास अधिकाधिक वाढव, कारण त्यामुळे प्रत्येक काम तुला सोपे आणि सहज वाटेल. बाळा, मी काही तुला निवडून दिलेली कार्य आहे त्यात तू अगदी यशस्वीरित्या पार करशील, कारण माझा आशीर्वाद तुझ्या सोबत आहे. मी सदैव तुझ्या पाठीशी उभा राहून तुला तो आत्मविश्वास देत आहे. बाळा, तुझी चांगली कर्म मी पाहिली आहेत, तेव्हा निरंतर तुझ्या आयुष्यात, तुझ्या जीवनात ती करत राहा. त्यामुळे तू अगदी आनंदी होशील. ज्या सुखांसाठी, ज्या आनंदासाठी तू धडपडत आहेस ते सर्व काही स्वतःच्या पावलांनी चालत तुझ्याकडे येईल. माझा आशीर्वाद ते तुला प्राप्त करून देईल. काही चमत्कार असे होतील जे तुझ्याकडे आकर्षित केल्या जातील. देव म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यात मी तो माझा प्रकाश देऊ इच्छितो, ज्यामुळे तुझे जीवन उज्ज्वल होईल. तो प्रकाश प्राप्त करून तुला तुझी दिशा प्राप्त होईल. तुला कुठे चालायचे आहे, काय ध्येय साधायचे आहे हे तुला माहीत होईल. माझा आशीर्वाद निरंतर तुझ्या सोबत राहून तुला त्या प्रगतीच्या दिशा दाखवत आहे. त्यावर तू फक्त चालत राहा, कर्म करत राहा.
आशा सोडू नकोस, कारण येणारे 24 तास तुझ्यासाठी खूप काही महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत. त्यात तुम्ही ती प्रगती, तो आनंद, ते कौटुंबिक सुख याचा अनुभव घ्याल, कारण देवाने ते तुमच्यासाठी नियोजित केलेले आहे. बाळा, तुमच्यासाठी असे आनंदाचे क्षण येत आहेत ज्यामुळे तुमचे जीवन अधिक आनंदी होत आहे. देव म्हणतात, बाळा, तुला ज्या प्रगतीसाठी पुढे जायचे आहे, ते साध्य करायचे आहे, तर तुझ्या वेळेलाही तितकेच महत्त्व दे, कारण जे तुला साध्य करायचे आहे त्यासाठी तुझे नियोजनही तितकेच आवश्यक आहे. बाळा, ज्या कार्यासाठी तू प्रयत्न करत आहेस त्यासाठी एक निर्धारित योजना बनव, कारण देव तर तुझ्यासाठी योजना करतच आहेत, पण तू जर तुझे प्रत्येक कार्य योजनेनुसार करशील तर त्यात अधिक यशाची तुला प्राप्ती होईल. तुझा वेळ अमूल्य आहे बाळा, त्या वेळाचे सदुपयोग करणे हे तुझ्यासाठी सर्वोत्तम आहे. वेळेला अधिक महत्त्व देणेही तितकेच गरजेचे आहे. बाळा, या धावत्या जगात तुम्ही स्वतःलाही वेळ देणे तितकेच आवश्यक आहे. तुम्ही जेव्हा स्वतःला वेळ देता तेव्हा तुम्ही अधिक आनंद प्राप्त करता. कधीकधी स्वतःसाठीही काही वेळ काढ, माझ्याजवळ बैस आणि तुझ्या मनात जे काही आहे ते सांग, मी ते ऐकेल. मी तुझ्यासाठीच इथे उपस्थित आहे. तू तुझ्या मनातले माझ्याकडे सर्व काही मोकळे करू शकतोस. बाळा, निरंतर देवांच्या आशीर्वादाने तू परिपूर्ण बाळ आहेस. तू निशंक राहा. इथून पुढे तुझ्या आयुष्यात, तुझ्या जीवनात तू खूप काही शुभ घटना पाहणार आहेस. बाळा, निरंतर जेव्हा तुम्ही कर्म करता तेव्हा स्वतःकडेही लक्ष द्यायला विसरू नका. तुमचा आत्मा परमात्मा ज्या ठिकाणी आनंद प्राप्त करतो, ज्या ठिकाणी तुम्हाला ते कार्य करावेसे वाटते ते तुम्ही करावे, कारण ते तुमचे मन तुम्हाला सांगते. होय बाळा, कारण हेही तुमच्यासाठी तितकेच आनंददायी आहे. कुटुंबालाही तितकाच वेळ दे, त्यामुळे तुम्ही एकत्र येऊन अधिक आनंदाची प्राप्ती करता. ते क्षण तुमच्याजवळ स्मृतीत राहतात जे तुम्हाला आनंदी ठेवतात. सुखी रहा बाळा, तुझे कल्याण होईल. ज्यांनी कोणी हा पवित्र संदेश ऐकला आहे, मनापासून स्वीकार केला आहे, स्वामीदेव आणि देवादिदेव महादेव त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, त्यांच्या कुटुंबाला सुख, संपन्नता आणि आरोग्याने परिपूर्ण करोत, त्यांच्या सर्व काही मनोकामना लवकरच पूर्ण करोत, हीच स्वामी माऊली चरणी आणि देवादिदेव महादेवांच्या चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी आणि देवादिदेव महादेवाचरणी अर्पण करते.
शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापते भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापते भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापते भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापते भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापते भवानी शंकर शिव शंकर शंभो.